नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि निखिल सानेंचं खूप खूप स्वागत तुमचं.
Thank you very much.
ते जिओ स्टुडिओजचे कॉन्टेंट हेड आहेत आणि आता आगामी सिनेमा घेऊन येतात ते 1 2 3 4 या नावाचा. अनेकदा आपण पडद्यावरच्या कलाकारांशी गप्पा मारतो किंवा आता पडद्यामागच्या काही कलाकारांशी गप्पा मारतो, आणि असे काही पडद्यामागचे कलाकार किंवा पडद्यामागचे जे स्तंभ असतात त्यांच्याशी गप्पा मारण्यात खूप इंटरेस्ट असतो मला, कारण तांत्रिक गोष्ट त्यांच्याकडूनच जाणून घेता येतात. सो फिल्म येण्याची प्रोसेस काय असते आणि ती रिलीज होण्यापर्यंतची प्रोसेस अगदी थोडक्यात आम्हाला सांगा.
अगदी. मला असं वाटतं की फिल्म मराठीची जी स्ट्रेंथ आहे, आपल्याकडे आयडिया जर तू बघशील तर सगळ्याच फिल्म्सच्या जबरदस्त असतात.
कॉन्टेंट आपला हे असतो.
खूपच म्हणजे उल्लेखनीय असतो. फक्त फिल्म बनवायच्या प्रोसेसमध्ये तुम्ही जेवढा जास्त वेळ द्याल असं मला वाटतं. तसं आधीच्या आमच्या अनेक फिल्म्समध्ये आहे, जसं सैराट आहे, काशीनाथ घाणेकर आहे, कट्यार आहे, तर या सगळ्या फिल्म्सला आम्ही प्रोडक्शनला खूप वेळ दिलेला होता. म्हणजे मग तुम्हाला तसं वेगवेगळ्या प्रकारे त्याची तांत्रिक तयारी चांगली करता येते. आणि हे आता जास्त महत्वाचं असं आहे, कारण एकीकडे दाक्षिणात्य सिनेमे आहेत, एकीकडे हिंदी सिनेमे आहेत आणि आता आपल्याला आता कॉम्पिटिशन वाढते आहे, तर आपल्याला यापुढे अजून आपली प्रक्रिया, प्रोसेस ही इम्प्रूव्ह करायला लागेल.
मराठीला कॉम्पिटिटर जास्त.
आणि मला सांगायला आनंद असा वाटतो की ही फिल्म असो किंवा आता मराठीतले अनेक चित्रपट असो जे गेल्या काही पोस्ट कोविड सुद्धा रिलीज झाले, तर प्रत्येक जण त्या दृष्टीने धडपडतो. कॅमेरामन असेल, दिग्दर्शक असेल, आर्ट डिरेक्टर्स असतील, त्यांना व्हिज्युअली काहीतरी वेगळं करायचं आहे. सो मला असं वाटतं की काही दिवसांचा, वर्षांचा प्रश्न आहे की जसं दाक्षिणात्य आणि हिंदी चित्रपट सृष्टीचं दबदबा आहे आपला होताच, पण तो पुन्हा एकदा ह्या स्केलला जाईल असं मला वाटतं.
निश्चित तुमच्या तोंडात साखर पडो त्यासाठी. आता तुम्ही म्हणाले कॉन्टेंट मराठीसाठी हेड हिरो असतो. सो आता असं तुम्हाला वाटतं का, एक कॉन्टेंट प्रोड्युसर म्हणून जिओ सारख्या तुम्ही एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर काम करता, की आता मराठी फिल्म्स यांनी कॉन्टेंट आपला हिरो असतो याच्यातून बाहेर यायला पाहिजे?
नाही, मला असं वाटतं ते कॉम्बिनेशन आहे. म्हणजे तुम्ही कॉन्टेंट सोडून नुसता हिरो किंवा हिरो सोडून नुसता कॉन्टेंट हा आता हिंदीत पण वर्क होत नाहीये. म्हणजे मी कोणाची नावं नाही घेणार, पण तुम्ही कित्येक सो कॉल्ड हिरोंचे चित्रपट बघा, आता लोक हिरो प्लस कॉन्टेंट सिलेक्ट करतायत आणि हा मोठा फरक OTT मुळे आल्यामुळे आहे, जेणेकरून प्रेक्षक प्रगल्भ होण्याची प्रक्रिया आहे त्याच्यावरती. फॉर म्हणजे चांगली गोष्ट अशी आहे मराठीसाठी, जर तुम्ही बघाल तर मराठीनी नवीन चेहऱ्यांना नेहमी प्राधान्य दिले. कदाचित हे आपल्या नाटकामुळे हा प्रभाव असेल आपला. म्हणजे तुम्ही अगदी रवी जाधवचा आम्ही केलेला टाइमपास बघा त्याच्यातही नवीन कास्टिंग होतं, बालक पालक होतं, फॅन्ड्री होतं, किल्ला होतं, एलिझाबेथ एकादशी लहान मुलांची गोष्ट होती, मग सैराट आला. तर मराठी प्रेक्षकांची पण ही चांगली गोष्ट आहे की कॉन्टेंटला प्राधान्य पण आहे. आणि आता हळूहळू हळू आपल्याकडे हिरो जे तुम्ही म्हणताय सो कॉल्ड हे, तर त्याचा पण एक पॅटर्न बनतोय. म्हणजे अनेक आपल्याच इंडस्ट्रीतले जे सगळेजण आहेत ते कॉन्शियसली धडपडतायत, कॉन्शियसली प्रयत्न करतायत की आता ती इमेज पण आपण तयार करूया. त्यामुळे ही मराठी करता सगळ्यात एक मोठी सुवर्ण संधी असेल की आता आपल्याकडे हिरो पण असतील आणि कॉन्टेंट पण असतील, तर ती सगळ्यात आपली जमेची बाजू होईल असं मला वाटतं.
निश्चितच. पण यातच ह्यालाच लागून एक असा प्रश्न की मग फिल्म तुमची निवड कर की तुम्ही फिल्मला निवडता?
<laughs> मला असं वाटतं की आपण निमित्त असतो. तुमच्याकडे त्या त्या वेळेस त्या त्या गोष्टी येतात आणि ते घडत जात असं मला असं वाटतं. असं एक वाक्य सगळी जगभरातले लोक म्हणतात की every film has a destiny.
Yes,
I think ते कुठेतरी सत्य आहे असं मला वाटतं.
तुमच्याकडे जाऊन संपते ना डेस्टिनी.
काय होतं म्हणजे ठीक आहे, आनंद आहे, thank you त्याच्याबद्दल, पण आम्ही मागे असतो, आम्हाला माहीत असतं खूप मोठी टीम काम करते, खूप जण काम करतात, खूप जणांचे हातभार असतात. पोस्टर व्हॅल्यू एक असते किंवा आमच्यासारखे काही जण असतात, पण it's a hard work. म्हणजे खूप त्याच्यात काय आपण म्हणूया, प्रत्येक घटकाचा अगदी स्पॉट बॉय पासून ते अनेक तांत्रिक बाबी असतात जे आपण ऍक्च्युली कधीच पुढे येत नाही. इतके तंत्रज्ञ काम करतात एक सिनेमा बनवायला. सो खूप जणांची मेहनत असते. पडद्यावरती शेवटी हिरो असतो, ते आनंद आहे, पण ती प्रक्रिया आहे, that's fine.
पण मला आवर्जून हा प्रश्न विचारायचा तुम्हाला, एखादी फिल्म चालल्यानंतर, म्हणजे आता बाई पण भारी देवाचं आपण उदाहरण दिलं, ती इतकी छान चालली फिल्म, I think 75 करोडच्या वरती ती गेली आणि आता 2 वर्षही त्याला कम्प्लीट झाले. सो जेव्हा एखादी फिल्म खूप चालते, गाजते, त्याला छान लोकाश्रय मिळतो आणि त्याच्यानंतर मग जे श्रेय वाटपाची जेव्हा वेळ येते, सो तेव्हा तुम्ही सगळ्यात पाठीमागे असता. सो हे श्रेय वाटप कसं होतं बॅक, म्हणजे एका पडद्यामागे?
मी या बाबतीत क्लिअर आहे. मला असं वाटतं की तुम्हाला त्याचं प्रमुख श्रेय नेहमीच दिग्दर्शकाला द्यायला हवं, कारण he is the captain of the ship.
त्याचं विजन असतं.
त्याचं विजन असतं, आम्ही ते फॉलो करतो, ऍक्टर्स ते फॉलो करतात, तंत्रज्ञ ते फॉलो करतात. सो निर्माता जरी असला किंवा तुम्ही कलाकार जरी असलात तरी तुम्ही त्याच्या पाठीमागे राहता. त्यामुळे तुम्हाला त्याला नेहमीच क्रेडिट आधी द्यायला पाहिजे. आणि माझ्या सगळ्या सिनेमांच्या बाबतीत नेहमीच म्हणतो की हे म्हणजे माझ्या अनेक ठिकाणी हे आहे की दिग्दर्शक हा असतो, त्याच्या विजनला आम्हाला बॅक करणं हे काम असतं त्याच्यावरती. आणि ती आनंदाची गोष्ट पण असते. म्हणजे शेवटी आज जेव्हा आई पण भारी देवा असतो तेव्हा केदारनी केलेलं 3 वर्षाचं त्याच्या आधी मागचं काम आहे, त्याच्यामध्ये इतके वर्ष केलेलं काम आहे, ते त्या सिनेमाचं यश असतं. पण त्याचा नेता किंवा त्याचं प्रमुख पद जर तुम्ही म्हणाल कोणाला द्यायचं तर नेहमी दिग्दर्शकालाच द्यावं.
आत्ताच तुम्ही ते प्रूव्ह केलं. म्हणजे मी आता यांना म्हटलं की तुमची मुलाखत करतो, त्याआधी तुम्हाला की डिरेक्टर आहेत वरून त्यांचा करून घ्या. सो हे तुम्ही प्रूव्ह केलेलं आहे, याला काय दुमत नाही माझं. पुढचा प्रश्न असा की मराठीमध्ये I don't know, माझं निरीक्षण आहे क्रिटिक म्हणून किंवा जर्नलिस्ट म्हणून की वेगवेगळ्या इंडस्ट्रीचे असे पार्ट्स दिसतात मराठीमध्ये. मग काही मुंबईकरांची इंडस्ट्री, पुणेकरांची इंडस्ट्री, मग ग्रामीण फिल्म्स, असे वेगवेगळे भाग दिसतात. ह्याच्यावर तुमचं काही निरीक्षण आहे का? तुम्ही कधी ऑब्झर्व केलंय का की त्यांना व्यवस्थित प्रोड्युसर्स मिळत नाही किंवा स्क्रीन मिळत नाही किंवा हे मिळत नाही, बरेच त्यांचे किंवा ह्याच्यावर चर्चा होताना दिसते. सो काय मत आहे?
हो, नाही, मी तर एक तर मुळात मी असं मानत नाही की मुंबई, पुणे का इतर ग्रामीण भागातलं असं आहे. मला असं वाटतं की एखादा लेखक किंवा दिग्दर्शक जेव्हा कथा असते आणि त्याला मार्ग सापडायचा असतो, तो मार्ग तो शोधतो, तर ती मेहनत त्यालाही करायला लागते. पण मी खूप उदाहरण अशी देईन की शेवटी त्यांनी त्यातनं वाट काढलेली आहे.
निश्चितच.
मराठी आहे, हिंदी आहे, सगळीकडे आहे. ती कठीण वाट असते, पण तो ज्याची जिद्द असते तो माणूस मार्ग काढतो. आणि ही जिद्द असलेला माणूस आहे ना, हा कुठल्या साध्या नोकरीत पण असो, तो साधा बिझनेसही करत असो किंवा आपल्या क्षेत्रात असो, त्या प्रत्येकाची ही धडपड आहे. म्हणजे ही फक्त हा, तेच मी म्हटलं ना, अनेक जण असे आहेत की ज्यांनी पहिल्या सिनेमासाठी, जसं परेशनी मोकाशीनी हरिश्चंद्रासाठी घर गहाण ठेवलं, मग निर्मातेसाठी ते खूप ठिकाणी तो जात होता, तेव्हा आम्ही प्रोडक्शन मध्ये नव्हतो, पण त्यांनी मार्ग सापडला, त्याला तो मिळाला आणि तो सिनेमा ऑस्करला भारताचं रिप्रेझेंटेशन म्हणून गेला, भारताचं मोठं नाव त्यांनी केलं.
नागराज मंजुळे मोठं उदाहरण. करेक्ट. येस.
तर मला असं वाटतं ते आहे. फक्त होतं असं, जे मला अनुभवानी पोस्ट कोविड असं वाटतं की जे इंडिव्हिज्युअल निर्माते असतात, जे एका आशेनी सिनेमा, प्रत्येकाला एक आशा असते, स्वप्न असतं, हा, तर ते छानच असतं.
हो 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 माझं माझं मत आहे.
पण काय होतं की त्यातल्या पुढच्या ज्या सगळ्या वाटा आहेत त्याच्यामध्ये त्यांची ताकद म्हणा, त्यांचे प्रयत्न म्हणा किंवा त्यांना अनुभव न मिळणं म्हणा, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींमुळे कधी कधी सिनेमा पोचू शकत नाही.
हा. हम्म. हम्म.
आणि आजचा काळ असा आहे की तुम्हाला सिनेमा करायचा आणि पोचवायचा या दोन्ही गोष्टींचा पूर्वी होतं, पण आता मी तुम्हाला नक्की सांगतो पोस्ट कोविड हे खूप टफ झालेलं आहे.
हो.
कारण जसं मगाशी कोणतरी मला वाटतं सारंगा कोणतरी म्हणालं मोबाईल ही सगळ्यात मोठी कॉम्पिटिशन. म्हणजे तुम्ही असं विचार करा, मोबाईलवर दिवसभर आपल्या घरातलेही असतात सगळे. तुम्ही घरात, आपण घरात जर बघितलं कधी तर सगळेजण फोनवर असतात. तर आता ह्यांना इथून बाहेर काढून थिएटरला आणायचंय, तर मला असं वाटतं त्या दोन्ही प्रक्रियांचा आता जास्त गंभीरतेने, म्हणजे पहिल्या प्रक्रियेचा करतोच बनवण्याचा, त्या प्रक्रियेचाही बरोबरीने समतोल साधत विचार करायला लागेल, कारण त्याच्याशिवाय आपल्याला मार्ग सापडणार नाही.
निश्चितच. माझा शेवटचा प्रश्न असा, आता हे जिओ म्हटल्यानंतर अंबानींचं नाव येतच म्हणा तिकडे. सो आता तुम्ही हेड आहात याचे, असं कधी अंबानींचा फोन, अरे हे काम छान झालं किंवा अरे असं कर वगैरे, असं काही होतं का कधी, की येतच नाही?
नाही, ते अंबानी सर खूपच मोठे आहेत. मला वाटतं आमचं प्रमुख काम आमच्या ज्या प्रेसिडेंट आहेत ज्योती देशपांडे, त्यांनी आमच्या ज्या प्रमुख आहेत ज्योती देशपांडे, त्यांनी आतापर्यंत सगळं बॅक केलंय. वसंतराव सारखा प्रयोग असेल, गोदावरी असेल, बाई पण असेल एकीकडे, एकीकडे आता 1 2 3 4 आहे, किंवा पुढे आता खाशाबा येतो नागराज बरोबर. सो त्या त्याच्या मागे आहेत आणि त्या स्वतः इन्व्हॉल्ड असतात. त्या माझ्याही पडद्यामागे आहेत बघा तुम्ही, आणि त्या सगळ्यांना भेटतात, सगळं ऐकतात आणि सूचना करतात खूप छान. आणि त्यामुळेच मी म्हटलं ना की त्याला एक टीम वर्क लागतं. सो त्यांचा भक्कम पाठिंबा असल्यामुळे आम्ही ह्या खूप गोष्टी करू शकतो.
म्हणजे तसा काय हस्तक्षेप नसतो अंबानींचा चला याच्यामध्ये?
नाही नाही, हस्तक्षेप नाही. ते स्वतः खूप चित्रपटांचे फॅन आहे असं मी ऐकून आहे. तर तसं हे नाही आहे, पण त्यांच्या भाषणांमध्ये नेहमी असतं की एक मोठ्या विजननी काम करा.
येस, आणि नीता अंबानी खूपदा म्हटले त्यांना मराठी खूप आवडतं किंवा मराठी कॉन्टेंट त्यांना खूप आवडतो.
हो हो, ते अजय अतुलच्या शोच्या वेळेसही त्या खूप छान मराठीमध्ये त्यांनी स्वागत केलं लोकांचं त्याच्यावरती. सो त्यांचं एक छान आहे, खूप महत्वाचं आहे की कलाक्षेत्र जे आता NMACC सारखं मोठं सेंटर तयार केलंय, जिथे नाटक असो, छोटे शोज असो, मोठे शोज असो, त्या सगळ्यांना एक मोठं भारताला अभिमान वाटेल असं एक त्यांनी प्लॅटफॉर्म, एक स्टेज तयार केलेला आहे. आणि आता तिथे कितीतरी छोट्या ह्याच्यात मराठी नाटकही होतात, त्याला उत्तम प्रतिसाद येतो, गाण्याचे कार्यक्रम होतात आपल्या गायकांचे. सो आता तो नवा प्लॅटफॉर्म त्याला एक वलय निर्माण करून देणं आणि तिथे आपली मराठी कलाकृती होणं, अजय अतुलचा जसा मोठा कार्यक्रम झाला, तर मला असं वाटतं त्यांचा हा जो कलेच्या प्रती एक त्यांचं एक प्रेम आहे, आस्था आहे कलाकारांविषयी आणि सपोर्ट करणं ती खूप छान गोष्ट आहे.
निश्चितच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. या सगळ्या पडद्यामागच्या गोष्टी ऐकायला निश्चितच मग आमच्या प्रेक्षकांनाही आवडतं, त्यांचे कमेंट्स असतात असे, आणि म्हणूनच मी तुमच्याशी चर्चा करायला आलो. या फिल्मसाठी, पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल.
Thank you very much. खूप छान वाटलं मलाही बोलून, कारण मुलाखत टेक्निकल असते, सिनेमा कसा झाला, काय झालं एवढंच असतं. त्याच्या पलीकडे आज काहीतरी झालं, आनंद वाटला. Thank you, भेटू परत नाही.
Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.